नमस्कार, NavaRashtra नववार्तामध्ये मी दीपक मोरे आपलं सर्वांचं स्वागत करतो. या विशेष कार्यक्रमात विविध क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांसोबत आपण चर्चा करत असतो. तर आज आपल्यासोबत आहेत राम सोनवणे सर, जे शिक्षक आहेत आणि बालमानसशास्त्राचा त्यांचा अभ्यास आहे आणि याबद्दल त्यांचं काय मत आहे मुलांबद्दल ते आपल्या या ठिकाणी व्यक्त करणार आहेत. त्यासाठी आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. अ, सर, आपलं नवराष्ट्रमध्ये स्वागत.
नमस्कार सर.
अ, सर, मला सांगा की बालमानसशास्त्र म्हणजे काय आणि त्याचा संकीर्ण जो काही इतिहास आहे तो इथं मुचूक सांगा.
सर, बालमानसशास्त्र आणि बालसंगोपन ह्या अत्यंत महत्त्वाच्या दोन गोष्टी आहेत. एक प्राथमिक शिक्षक या नात्यानं काम करत असताना माझा बालकांशी संबंध येतो. वय वर्ष सहा ते चौदा या वयोगटातील मुलांशी आमचा संपर्क येतो. पण त्याच्याही अगोदर जर आपण विचार केला तर मानसशास्त्र, बालमानसशास्त्र मूल आईच्या गर्भात असतानापासून त्याचा विकास सुरू होतो असं बालमानसशास्त्र मानते. बालमानसशास्त्र शास्त्र सांगत असताना किंवा समजून सांगत असताना आपल्याला बालकाच्या स्वत्वाचा विचार करावा लागतो. बालक कोणत्या परिसरातून आलं याचा विचार करावा लागतो. बालकावर कोणते संस्कार आहेत याचा विचार करावा लागतो. बालक कोणत्या वयोगटातील आहे याचासुद्धा आपल्याला विचार करावा लागतो. तर हा विचार करत असताना बालमानसतज्ञ बालक अचेतन आणि जागरूक दोन्ही अवस्थेमध्ये काम करत असतो. तर या दोन्ही अवस्थेचा अभ्यास बालमानसशास्त्र करत असतात. बालमानसशास्त्रमध्ये केला जातो किंवा बालमानसतज्ञ करत असतात. तर बालकाच्या ज्या काही विकासाच्या अवस्था आहेत त्या अवस्था आपण पहिल्यांदा समजून घेतल्या पाहिजे. जी बालपूर्व अवस्था आहे, पूर्व बाल्य अवस्था आपण ज्याला म्हणतो, ती साधारणपणे दोन ते सहा वर्षापर्यंत असते. आता या दोन ते सहा वयोगटातील वयोगटातील जे बालक आहेत ते बालक अतिशय चौकस असतात, जिज्ञासू असतात. या अवस्थेला प्रश्न अवस्था असं म्हटलं जातं, कारण की या अवस्थेमध्ये बालक आईवडिलांना सारखे प्रश्न विचारित असतात, म्हणून या अवस्थेला प्रश्न अवस्था असं म्हटलं जातं. या अवस्थेला टोळीपूर्व अवस्था असं सुद्धा म्हटलं जातं. बालक टोळीच्या बाजूला राहतो किंवा टोळीपासून दूर राहतो. त्यामुळे या अवस्थेला टोळीपूर्व अवस्था म्हटलं जातं. शिवाय ही जी अवस्था आहे वयोगट दोन ते सहा हे जे बालकाचं वय आहे हे अनुकरणीय वय आहे. त्यामुळं बालक सतत परिसरातील माणसांचा किंवा गोष्टींचा किंवा आवाजाचा अनुकरण करत असतो. तर ही आहे बालपूर्व अवस्था. त्यानंतर उत्तर बाल्य अवस्था जी आहे ती वयोगट सहा ते बारापर्यंत आहे आणि या वयोगटामध्ये बालकाचा शारीरिक, मानसिक, बौद्धिक असा विकास होत राहतो. तर पुढे जात असताना मला असं सांगावं लागेल, असं म्हणावं लागेल की बालक जो आहे, बालकाचा पूर्ण विकास हा कुटुंबामध्ये होत असतो, समाजामध्ये होत असतो, शाळेमध्ये होत असतो. कारण मुळातच बालमानसशास्त्राचे जे क्षेत्र आहेत त्यामध्ये आ- पहिली गोष्ट म्हणजे कुटुंब. कुटुंबामध्ये त्याचा विकास होतो, त्यानंतर शाळेमध्ये त्याचा विकास होतो, त्यानंतर तो परिसरामध्ये त्याच्या मित्रासोबत जो राहतो त्या परिसरातील मित्राचा त्याच्यावर संस्कार होतो किंवा इफेक्ट पडतो, तर त्यातून त्याचा विकास होतो. त्यानंतर समाजामध्ये बालक जायला लागतं, तर समाजामध्ये गेल्यानंतर बालकाचा विकास होतो. तर ही जी क्षेत्रे आहेत तर ही बालकाच्या ही बा बालमानसशास्त्राच्या विकासाच्या संदर्भातली क्षेत्र आहेत.
सर, मला सांगा की आताचा जो डिजिटलचा जमाना आहे, या डिजिटलच्या जमान्यामध्ये लहान मुलं जे आहेत ते मोबाईलवर सतत असतात. असं असताना या मोबाईलचा त्यांच्यावर काय परिणाम होतो किंवा घरातही मोठ्या प्रमाणात चिडचिड असते किंवा घरात देखील वातावरण जर का खराब असलं तर त्याचा परिणाम मुलांवर, बालकांवर काय होतो, तर या संदर्भात काय सांगता?
तर बघा, आता डिजिटल मीडियामुळं बालकावर चांगला आणि वाईट दोन्ही प्रकारे परिणाम होत आहे. बालक डायरेक्टली डिजिटल मीडिया हाताळत आहे. आता वर्गातील मुलं जी आहेत ती घरी गेल्यानंतर मोबाईल हा हाताळतात, मोबाईल हातामध्ये घेतात. तर मोबाईलमुळे बालकांवर शारीरिक आणि मानसिक परिणाम होतो. तर शारीरिक परिणाम असा आहे की जास्त मोबाईल वापरल्यामुळं बालकाचे डोळे दुखायला लागतात, डोकं दुखायला लागतं, त्याला मळमळ व्हायला लागते, त्याला अस्वस्थ वाटायला लागतं. तर हे जे आहेत ही एक त्याचं डोकं दुखायला लागतं. तर ही एक शारीरिक परिणाम बालकावर मोबाईलमुळे होतात. तर मानसिक परिणाम जी होतात त्यामध्ये एक डिप्रेशन येतं मुलांवर, त्यानंतर एक निद्रानाश त्यांचा होतो मोबाईल जास्त हाताळल्यामुळं, आणि मेमरी लॉस त्यांच मेमरी लॉस त्यांची होते. तर शारीरिक परिणामामध्ये मला अजून एक सांगायचं आहे की जास्त मोबाईल वापरल्यामुळं मुलं सोसायटीपासून दूर जातात, डिस्कनेक्ट होतात.
अ, निश्चितच मुलं जे असतात बाल्यावस्थेत हे अ, हल्लड असतात. त्यांना वारंवार सांगून देखील ते अ, त्या बऱ्याचशा गोष्टी ते ऐकत नसतात. परंतु असं असतानाही डिजिटल अ, च्या या जमान्यामध्ये आईवडिलांनी काय नेमकं प्रिकॉशन घेतलं पाहिजे, त्यांना काय सांगितलं पाहिजे?
बालमानसशास्त्राच्या अंगाने विचार जर केला तर जो विकास काळ आहे बालकाचा, त्या विकास काळामध्ये बालकावर बॉदरेशन नसावं, त्याला स्वातंत्र्य दिलं गेलं पाहिजे, परंतु स्वातंत्र्याचा गैरफायदा तो घेईल असं सुद्धा त्यानं करायला नको. माळ्यासारखं काम आहे शिक्षकाचं, तर माळ्या माळी ज्याप्रमाणे संगोपन करतो, झाला झाडा फुलाचे संगोपन करतो, त्या प्रकारे शिक्षकानं बालकाचं संगोपन केलं पाहिजे, बालकाला शिक्षण दिलं पाहिजे. त्यानंतर एक नाव पुन्हा अजून मी घेतलं पाहिजे की मारिया मॉन्टेसरी. मारिया मॉन्टेसरीचं नाव संपूर्ण जगामध्ये आहे. मॉन्टेसरी सिस्टीम, एज्युकेशन सिस्टीम संपूर्ण भारतामध्ये आपल्याला बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळते. तर मारिया मॉन्टेसरी या बाईनं संपूर्ण जगामध्ये मॉन्टेसरी सिस्टीम शिक्षण पद्धतीचा प्रचार आणि प्रसार केला, भारतामध्ये सुद्धा तिने केला. तर तिची शिक्षण पद्धती एक अतिशय महत्त्वाची शिक्षण पद्धती आहे. तर त्या शिक्षण पद्धतीला प्रभावित होऊन आपल्या महाराष्ट्रामध्ये कार्य झालेलं आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये ताराबाई मोडक आणि अनु अनुताई वाघ या दोन महिलांनी कोसबाड येथे ठाणे जिल्ह्यामध्ये ग्राम बाल केंद्र चालू केले त्या काळामध्ये आणि मॉन्टेसरी सिस्टीम मुलांपर्यंत पोहोचवली. तर अशा प्रकारे आपण संकीर्ण इतिहास बालमानसशास्त्राचा पाहि पाहिला. त्यानंतर आपण मोबाईलचे दुष्परिणाम पाहिले. त्यानंतर जो इतिहास आहे बालमानसशास्त्राचा तो आपण समजून घेतला. तर साधारणपणे आता मला सांगायचं हेच आहे की बालमानसशास्त्र हे प्रत्येक घरामध्ये पोचलं पाहिजे आणि प्रत्येक कुटुंबामध्ये बालमानसशास्त्र समजून घेण्याची गरज आहे. जोपर्यंत मुलाला समजून घेतलं जाणार नाही तोपर्यंत मुलगा विश्वासू राहणार नाही. तर आईवडिलांमध्ये आणि मुलामध्ये एक विश्वासाचं नातं जर तयार करायचं असेल तर बालकाच्या वर्तनाचा अभ्यास केल्याशिवाय गत्यंतर नाही, असं मला शेवटी सांगावंसं वाटतं.
अ, निश्चितच सर, आपण या ठिकाणी बालमानसशास्त्राचा अ, काय उपयोग, कसा उपयोग केला पाहिजे आणि मुलांवर त्याचे परिणाम काय अस- होतात आणि अ, पालकांनी देखील काय खबरदारी घेतली पाहिजे ते देखील आपण या ठिकाणी सांगितलं. यासह वेगळ्या भागात पुन्हा नवीन व्यक्तींसोबत नवीन विषयावर पुन्हा चर्चा करूया. तोपर्यंत नमस्कार. NavaRashtra, दीपक मोरे, बुलढाणा.